एवढं लबाड बोलतोय.
नाही, खरंच नाही.
वाघोडे साहेब कॉन्टॅक्ट करतोय सर.
हा, वाघोडे साहेबांना
अजून आमच्या आई वडिलांना ते जागा माहित नाही.
आम्ही बाहेर
भाऊ, गरीबाला दाता कोणीच नाही.
लाठीचार्ज केला साहेब आमच्यावर.
इथं नाही का, टार्गेट मारावंच लागतं.
SP असं कसं सांगतोय तुम्हाला?
एका वर्षामध्ये तिसरी घटना.
कुठं आहे?
तो कंपनीवाला
प्रत्येक वर्षी सर कोणी नाही कोणी मरत राहते भाऊ इथे.
9 वाजताच्या ब्लॅक झाला, आम्हाला 11 वाजता सांगितलं कोण
बच्चू कडू बोलतो.
तो कंपनीवाला कोणीकडे पळाला?
जिथं जिथं हे सगळं स्पॉट झालेलं आहे, घटना घडलेली आहे, तिथं नातेवाईकाला जाऊ देत नाही तुम्ही. काय किती प्रकरण दाबाचं आहे तुम्हाला? नाही नाही, जाऊ दिला नाही आहे. मी इथंच सगळं तोडफोड करणं आताच जाऊ. त्याला सांगा जाऊ द्या म्हणून, पाहू द्या म्हणून. त्यांची मुलगी मेली, त्याचं कुठं मेली ते पाहू देत नाही तुम्ही. काय बरोबर आहे? त्याला सांगा याला. SP सांगतोय तुम्हाला. कोण SP आहे तो? अहो, नाही जाऊ दिलं, विचारा, जाऊ दिलं का तुम्ही?
वापस आले चारही लोक.
खरं बोल तू.
स्पॉटला जाऊ दिलं नाही.
तू खरं बोल.
बसून नाही जाऊ.
नाही जाऊ दिलं ना स्पॉटला, मग ते जर यश साली.
मुलीच्या वडील आणि मुलीच्या
त्याला सांगा जाऊ द्या म्हणून. त्याला सांगा पहिले पहिले. असू द्या नातेवाईक, पुरा गाव येईन सालेले, पुरा गाव येईन. सांग तू, बोल. नालायक लावले तुम्ही.
सर, काल काम झालं, काहीच अपडेट दिली नाही याने कालची.
अजूनपर्यंत दोन ते तीन डेड बॉडी भेटल्या नाही भाऊ. आणि सामूहिक अंत्ययात्रा काढू म्हणते.
ते तर माणुसकी ठेवली पाहिजे ना. त्याचे बाप इथं आले, स्पॉटवर जाऊ
तुकडा सुद्धा दाखवत नाही सर आम्हाला.
मारलं घरच्या लोकांना, नातेवाईकांनाच मारलं भाऊ. लाठीचार्ज केला, लाठीचार्ज केला, मारलं यांनी.
9 वाजताच्या ब्लॅक झाला, कोणी सांगायला तयार नाही की या प्लॅन मध्ये कोण
बाहेर जाऊ देत नाही.
कुणाची आहे ना काय आहे तर?
इथं इथून बाहेर निघू देणार नाही आम्ही म्हणून.
आम्हाला जबरदस्ती ड्युट्या करायला लावते सर.
ते पहा,
हे कामगार इथेच आहे हे दादा.
बयानं घेतले तुम्ही कधी?
चालू आहे सर.
कुठे सुरू आहे?
Police station.
त्यांचे बयान घेतलं त्या लोकांनी?
नाही, अजून बोलावंच आहे.
कधी घेणार मग?
ते घेतील सर.
हे बाई, तू समोर आहे त्रिवेणी.
कोंढाळी ठाणेदार सर.
बोलावा त्याला.
आम्हाला सर
कुठे गेला तो ठाणेदार?
ते आता बोलले ना सर.
बसमधून पण आम्हाला जबरदस्तीने उतरवते सर.
हे सगळ्याचे बयान ऑन the record घ्या आणि विषय घ्या. व्हिडिओ रेकॉर्डिंग बयान पाहिजे सगळीचे मला. हॅलो, हां.